मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला आणि ते महायुतीत सामील झाले. राज्यातील एकही जागा राज ठाकरे लढवत नाहीयेत, पण महायुतीच्या उमेदवारांचा ते प्रचार मात्र करतायत. हाच प्रचार महायुतीला लाभणार की बाधणार, बघूयात याविषयीचा खास रिपोर्ट.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि एन सी पी, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्या समोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
लोकसभा निवडणुकीत राज्यातल्या राजकारणात याच एंट्रीनं नवा ट्विस्ट आला. राज ठाकरेंचा बिनशर्त पाठिंबा म्हणजे काय या चर्चा सुरू असतानाच राज ठाकरे प्रचाराच्या मैदानात उतरले. पण प्रचारात राज ठाकरे मांडत असलेले काही मुद्दे हे संभ्रम निर्माण करणारे आहेत. पहिला मुद्दा अर्थातच परप्रांतीयांचा.
या महाराष्ट्रामध्ये गेले अनेक वर्ष इतके अमराठी लोक राहत आहेत, जे मिळून मिसळून राहत आहेत, तेही आमचेच आहेत, महाराष्ट्रातले आहेत. अट फक्त एक, मराठी बोलता आलं पाहिजे.
आता आणखी एक मुद्दा ज्यावरून राज यांना जे काही म्हणायचं होतं ते संभ्रम निर्माण करून गेलं. राज ठाकरेंनी भाषणात भुजबळ आणि बाळासाहेबांच्या अटकेची आठवण काढली.
एकोणीसशे एक्क्याण्णव पुन्हा या शरद पवारांनी छगन भुजबळांना फितवून बाळासाहेबांची पुन्हा शिवसेना फोडायला लावली. त्याला शिवसेनेचे आमदार फोडण्याचं काम याच शरद पवारांनी केलं होतं. ज्या छगन भुजबळांना फोडलं आज ते इथे असतील. मी आपला काय माझा बाहेरून पाठिंबा आहे, त्याच्यामुळे काय मी काही बोलू शकतो. आपल्याला थोडी फेविकॉल अजून लागला आहे.
तर राज ठाकरे यांनी बाळासाहेबांविषयीच्या उद्धव ठाकरेंच्या प्रेमावर प्रश्न उपस्थित करताना सुषमा अंधारेंवरूनही सवाल केलाय.
मी खरं तर एकदाच बोललो होतो मागच्या त्या सभांमध्ये, लावलं तो व्हिडिओ, ते आपल्या सगळ्यांनी लावलं तो व्हिडिओ, लावलं तो व्हिडिओ, आपलं ते सगळं सुरूच केलं. पण आता सांगतोय, लावलं तो व्हिडिओ.
म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या हात म्हातारीच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे? हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात तलवार. आज तरणी बाण पोरं काय गोट्या खेळायला गेलीत का? गल्ली गल्लीत काय गिल्ली दंडा खेळायला लागलीत का? ह्याच्यावर अग्रलेख कधीच होत नाही.
ज्या माननीय बाळासाहेबांबद्दल व्यक्त वक्तव्य करणाऱ्या या बाई सत्तर पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याच्या हातामध्ये म्हाताऱ्याच्या हातामध्ये तलवार दिल्यावरती लटलटणारा हा हात, असं बोलणाऱ्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या पक्षाची प्रवक्ती करता, तुमच्या पक्षाची नेते करता आणि तुम्ही तुमच्या वडिलांवरती प्रेम आहे म्हणून सांगता.
राज ठाकरेला जर आज सुषमा अंधारे बोलायची वेळ येत असेल तर ही सुषमा अंधारेची जीत आहे, जीत. ही राज ठाकरे यांनी तुम्हाला अस्वस्थ करून सोडले. राज ठाकरे, पहिल्या चार महिन्यामध्ये देवेंद्र फडणवीसांना माझ्याबद्दल विधान भवनात बोलावं लागलं होतं आणि एवढ्याच्यानं निपटत नाही म्हणून उठ दुपारी आणि घे सुपारी म्हणत तुम्हाला आज उभं केलं तर नवल ते काम. त्यामुळे राज ठाकरे, ईट का जवाब पत्थर से मिलेगा और इसी सभा में मिलेगा, इसी सभा.
एकीकडे राज ठाकरे जुन्या व्हिडिओचा आधार घेत आहेत, तर दुसरीकडे राज ठाकरेंच्या विरोधातले जुने व्हिडिओ त्यांच्या विरोधकांकडे तयार दिसत आहेत आणि त्यावरून त्यांची भूमिका कोंडीत सापडतीये.
राज ठाकरे सुपारीबाज आहेत ही पहिली गर्जना भारतीय जनता पक्षाने केली, आम्ही केली नाही. राज ठाकरे सुपाऱ्या घेऊन प्रचार करतात किंवा पाठिंबा देतात हे आम्ही कधीच म्हणालो नाही. हे भारतीय जनता पक्ष, खास करून देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस यांना जर विस्मरणाचा झटका आला असेल आणि ते आता नरेंद्र मोदींच्या सभेत सुपारी कनवटीला लावून बसणार असतील तर तो त्यांचा प्रश्न आहे. पण राज ठाकरे आणि त्यांचा पक्ष सुपारी घेतो आणि सुपारी घेऊन पाठिंबा आणि प्रचार करतो एखाद्याचा, हे देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार सांगितलंय, आम्ही नाही.
माझं तर मत असं झालंय की त्यांना कोणीतरी सुपारी दिली आहे का, या शिवसेनेच्या दोन्ही जागा पडतील असं बघ रे. काय लावले हे हिंदू मुसलमान, हे परप्रांतीय विरुद्ध मराठी, ही भांडणच करत बसायची का महाराष्ट्रात?
राज ठाकरेंनी मोदींना आणि पर्यायाने महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला खरा, पण प्रचारातले राज ठाकरेंचे काही मुद्दे, काही जुन्या भूमिका, जुन्या टीका यामुळे राज ठाकरे यांचा प्रचार महायुतीला लाभणार की बाधणार यावरच प्रश्न उपस्थित होताना दिसतोय. त्यामुळे महायुतीला जोडलेल्या या इंजिनामुळे प्रचारात नुसत्याच वाफा उडतात की निकालात गती मिळते हे चित्र बरंच काही सांगणारं असेल. गुरुप्रसाद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.